मित्रांनो, Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सुप्रसिद्ध आणि प्रत्येक परीक्षेला येणाऱ्या मराठी म्हणी. नाकापेक्षा मोती जड, पालथ्या घागरीवर पाणी, बुडत्याचा पाय खोलात, वासरात लंगडी गाय शहाणी, सरड्याची धाव कुंपणापर्यंत, गाढवाला गुळाची चव काय, बळी तो कानपिळी, हलवायाच्या घरावर तुळशीपत्र, चोरावर मोर, दिव्याखाली अंधार, पळसाला पाने तीनच, बाप तसा बेटा, नाचता येईना अंगण वाकडे, आयत्या बिळावर नागोबा, उथळ पाण्याला खळखळाट फार, अडला हरी गाढवाचे पाय धरी, ओठात एक अन पोटात एक, खाई त्याला खवखवे, हाजीर तो वजीर, लेकी बोले सुने लागे, रोज मरे त्याला कोण रडे, रात्र थोडी सोंगे फार, भीड भिकेची बहीण, प्रयत्नांती परमेश्वर, पाचामुखी परमेश्वर, नाव मोठे लक्षण खोटे, देश तसा वेश, नवी विटी नवे राज्य, कोळसा उगळावा तितका काळाच, करावे तसे भरावे, ऐकावे जनाचे करावे मनाचे, असंगाशी संग प्राणाशी गाठ, आलिया भोगासी असावे सादर, आगीतून उठून फुफाट्यात, जिथे रावती हात तेथे हरी, हातावर कमवावे पानावर खावे, कानामागून आली आणि तिखट झाली, लहान तोंडी मोठा घास, पायातील वाहन पायीच बरी, काखेत कळसानी गावाला वळसा, आपला हात जगन्नाथ, आधी पोटोबा मग विठोबा, ओठात एक पोटात एक, भीक नको पण कुत्रा आवर, दुभत्या गायीच्या लाथा गोड, गोगल गायनी पोटात पाय, उंदराला मांजर साक्ष, अडली गाय फटके खाय, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, हिरा तो हिरा गार ती गार. मित्रांनो, तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल बनलं आहे फक्त तुमच्या आणि तुमच्यासाठीच. जाता जाता शेवटी तुमच्यासाठी एक म्हण.
खालील म्हण पूर्ण करा. नाकापेक्षा टिंबटिंब. याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा.